राहुल गांधी यांना आपण अनेकदा पांढऱ्या कपड्यांमध्ये पाहतो. पिकनिक असो वा एखादी प्रचाराची रॅली, पत्रकार परिषद असो वा बैठक, ते नेहमीच पांढरा टी शर्ट घालतात. काँग्रेसने मागच्या वर्षात भारत जोडो यात्रा काढली. या यात्रेत काँग्रेस खासदार राहुल गांधींच्या ट्रेडमार्क लुकपैकी एक म्हणजे त्यांची पांढऱ्या रंगाच्या टी शर्टमधील साधी प्रतिमा. त्यांच्या भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांचा हा लुक प्रसिद्ध झाला होता. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी व्हाईट टी शर्ट आंदोलनाची घोषणा केली आहे. ते नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. अनेक दिवसांपासून राहुल गांधी यांच्या या व्हाईट टी शर्टची चर्चा चालू होती. भारत जोडो यात्रेदरम्यान मात्र व्हाईट टी शर्ट म्हणजे पारदर्शकता, दृढता आणि साधेपणाचे प्रतीक आहे असं त्यावर काँग्रेसने स्पष्टीकरण दिलं होतं. परंतु आता यामागे फक्त हाच उद्देश नसून याचं स्वरूप बदलताना दिसत आहे. या व्हाईट टी शर्ट मागे आंतरराष्ट्रीय संस्था भारताच्या प्रतिमेवर हल्ला करत आहेत का असा संशय निर्माण होताना दिसत आहे. काय आहे हे प्रकरण, आज आपण जाणून घेऊया. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत भाजप नेते सुधांशु त्रिवेदी यांनी राहुल गांधींचा भारताच्या प्रगतीवर आणि संसदीय शिस्तीवर परिणाम करणारा एक ठराविक पॅटर्न दाखवला, ज्यात भारत आणि त्याच्या सरकारवर टार्गेट करणारे महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय अहवाल आणि संसदीय अधिवेशनांचे वेळापत्रक एकसारखे जुळलेले दिसतात. याचं उदाहरण म्हणजे तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी भारतीय शेतकऱ्यांवरील अहवाल प्रकाशित झाला, तो बजेट सत्र सुरू होण्याच्या काही दिवस आधीच. तसंच अठरा जुलै दोन हजार एकवीस रोजी पेगासस अहवाल प्रकाशित झाला, जो एकोणीस जुलै रोजी सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या सत्राच्या अगदी एक दिवस आधी जाहीर केला गेला. जानेवारी दोन हजार तेवीस मध्येही याच प्रकारचा पॅटर्न पाहायला मिळतो. चोवीस जानेवारीला हिडनबर्ग अहवाल प्रकाशित झाला आणि लगेच B B C documentary India the Modi question release करण्यात आली. दोन्ही रिपोर्ट्स बजेट सत्राच्या अगदी आधी आले आणि याचा फायदा घेत प्रत्येक वेळी राहुल गांधी यांनी या अहवालांचा उपयोग पंतप्रधान मोदी आणि सरकारवर हल्ला करण्यासाठी केला. अनेकदा त्या रिपोर्ट्सला जागतिक मंचावर प्रसारित करण्यात आलं.
भारतीय फार्मर्स के बारे में रिपोर्ट आती है तीन फरवरी दो हज़ार इक्कीस, बजट सत्र है उनतीस जनवरी दो हज़ार इक्कीस। पेगासस रिपोर्ट आती है अठारह जुलाई दो हज़ार इक्कीस, मानसून सत्र है उन्नीस जुलाई दो हज़ार इक्कीस। उसके बाद इकतीस जनवरी दो हज़ार तेईस से भारत की संसद का बजट सत्र शुरू होता है और चौबीस जनवरी दो हज़ार तेईस को हिंडनबर्ग रिपोर्ट आती है। जनवरी दो हज़ार तेईस में भारत की संसद का सत्र शुरू होता है और सत्रह जनवरी दो हज़ार तेईस को बीबीसी की डॉक्यूमेंट्री आती है इंडिया the Modi question.
और और गंभीर महत्वपूर्ण बात है, बीस जुलाई दो हज़ार तेईस को भारत की संसद का सत्र शुरू होता है और मणिपुर वायलेंस का वीडियो उन्नीस जुलाई दो हज़ार तेईस ठीक एक दिन पहले जारी होता है।
या पॅटर्नची चिंताजनक बाब म्हणजे हे अहवाल अनेकदा आंतरराष्ट्रीय मीडियाच्या संस्थांकडून रिलीज केले जातात. या पॅटर्नचा विचार करता यामागे त्यांचे काही विशिष्ट धोरण असल्याची शंका निर्माण होते, ज्याद्वारे भारताच्या प्रतिमेला हानी पोहोचवण्याच्या मोहिमेची दाट शक्यता असू शकते. आता दोन हजार पंचवीसचं बजेट सत्र जवळ येताच राहुल गांधी यांनी त्यांचा नवीन उपक्रम White t-shirt आंदोलन जाहीर केला आहे. तसं बघितलं तर हे एक साधं लोकप्रिय आंदोलन वाटत असलं तरी यामागे एक चालू धोरण आहे, ज्याचा उद्देश भारताच्या व्यापारी वर्गाला टार्गेट करणं आणि मध्यमवर्गीयांच्या मनात असंतोष निर्माण करणं असा आहे. करांवरील तक्रारींवर लक्ष केंद्रित करून हे आंदोलन समाजातील एका वर्गाचे दुसऱ्या वर्गापासून विभाजन करण्याचा प्रयत्न करत आहे. हा एक सूक्ष्म प्रयत्न वाटत असला तरी पण अत्यंत धोकादायक प्रयत्न आहे, जो भारताच्या विकासावर असलेल्या भारतीयांच्या सामूहिक विश्वासाला कमी करण्याचा प्रयत्न आहे. त्यात I am F ने ही संभावना व्यक्त केली आहे की भारत दोन हजार सत्तावीस पर्यंत जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असणारा देश होईल आणि त्यामुळे भारताबाहेरील सर्व विरोधी घटक भारत विरोधात ऍक्टिव्ह होऊ लागले आहेत. तसेच भारतातलेही काही लोक या कामाचा भाग असल्याचं दिसत आहे. भारतीय विरोधी पक्षांनी एक अशा प्रकारचा विघटन पॅटर्न तयार केला आहे जो सरळ विरोधापेक्षा कितीतरी पुढे जातो. या कृतींमुळे फक्त संसदीय कार्यवाहीमध्ये अडथळा निर्माण होत नाही, तर भारताच्या जागतिक प्रतिमेला धक्का पोहोचवला जात आहे आणि देशासमोर असलेल्या खऱ्या मुद्द्यांपासून लक्ष विचलित केले जात आहे. त्यामुळे White t-shirt आंदोलनामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या प्रतिमेला टार्गेट केलं जात आहे का, असा प्रश्न उद्भवतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की सबस्क्राईब करा.